देशात 1975 साली लागू झालेल्या आणीबाणीला 50 वर्षे पूर्ण झाली आहेत. यानिमित्त जिल्हा माहिती कार्यालयाच्या माध्यमातून आणीबाणीतील घडामोडींवर आधारित सचित्र प्रदर्शन भरवण्यात आले आहे. या प्रदर्शनाला आमदार dipak kesarkar आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर शोध व बचाव पथकांना आपत्ती व्यवस्थापन साहित्याचे वितरण करण्यात आले. चांदा ते बांदा योजनेअंतर्गत शोध व बचाव पथकांना अत्याधुनिक आपत्ती व्यवस्थापन साहित्य मिळाल्यामुळे ते अधिक प्रभावीपणे कार्य करू शकणार असल्याचे सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष आमदार dipak kesarkar हे यावेळी म्हणाले. चांदा ते बांदा आणि सिंधुरत्न योजनेमुळे जिल्ह्यातील शेतकरी, महिला आणि तरुणांना रोजगार उपलब्ध झाला आहे. या योजनेअंतर्गत अत्याधुनिक साहित्याचे वाटप झाल्याने अनेक जीव वाचणार आहेत, असे मत sindhudurg जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी यावेळी मांडले. Konkan samwadच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.